राधे. तर आज मी बनवणार आहे मसाले भात. तर मी कुकरमध्ये बनवणार आहोत. तर कुकर घेतला आहे आणि कुकरमध्ये टाकलं आहे तेल गरम व्हायला. गरम होतपर्यंत इकडे भाजी बघून घेऊया आपण. भाज्या घेतलेल्या आहे मी, त्यामध्ये गोबी, आलू आणि शेंगा आहे आणि सोयाबीनच्या वड्या घेतलेल्या आहे. माझ्याकडे मटर नव्हते तर मटर पण टाका. आणि टमाटर, मिरच्या, कांदा, अद्रक लसूणचा पेस्ट घेतलेला आहे. बघा इकडे माझं तेल गरम झालं. आता यामध्ये आपण खडे मसाले टाकणार आहोत. तर त्यामध्ये तेजपत्ता, जिरं, मोहरी आणि मिरे, दालचिनी टाकलेला आहे मी. कॅमेरा माझा थोडा धक्क्याने सरकला होता. आता यामध्ये मसाल्यामध्ये आपल्याला कांदा टाकायचा आहे. कांदा आणि हिरव्या मिरच्या छान यांना शिजवून घ्यायचं थोडा वेळ. तर माझ्याकडे हिरवा कांदा होता तर मी तो टाकला आहे. तर बघा याला छान मिक्स करून घ्यायचं आणि हे शिजलं की यामध्ये आपल्याला अद्रक लसूणचा पेस्ट टाकायचा आहे. ते पण छान परतून घ्यायचं आणि मग त्यामध्ये टमाटर टाकायचे. तर मी 2 टमाटर घेतलेले होते. तर टमाटर थोडे मोठेच ठेवले तरी चालेल. टमाटर थोडे मऊ होईपर्यंत याला आपल्याला शिजवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मसाले टाकायचे आहे. तर मसालेमध्ये मी तिखट, मीठ, हळद, धनिया पावडर, गरम मसाला घेतलेला आहे. तर ते मिक्स करायचं. हिरवा कांदा घेतला होता तर पाल नव्हती टाकली, तर मग मी नंतर पाल टाकली त्यामध्ये. छान मसाले मिक्स झालेले आहेत. याला पण शिजवून घ्यायचं 2 मिनिट. त्यानंतर आपल्याला भाज्या टाकायच्या आहे. आलू, गोबी असेल तर मटर, शेंगा आणि आता मी सोयाबीनच्या वड्या पण टाकणार आहोत यामध्ये. यांना पण छान मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित आणि भाज्यांना 5 मिनिट शिजवून घ्यायचं आहे, थोडे नरम होईपर्यंत. त्यामध्ये नंतर त्यामध्ये दही टाकायचं. मी छोटा चम्मच असते जो पोहे खायचा, त्याने 2 चम्मच दही टाकला आहे. आणि दही टाकल्यानंतर गॅस बंद करायची, म्हणजे ते फाटणार नाही आणि मिक्स करत राहायचं.
दही टाकायचं. मसाले भातामध्ये दही टाकलं की भात वेगळाच लागतो, खूप छान लागतो. आणि आता मी 2.5 वाट्या तांदूळ घेतले होतं छोट्या वाट्यांनी, ते टाकले यामध्ये मसाल्यामध्ये आणि याला छान मस्त मिक्स करून घेतो. याला आपण 2-3 मिनटं शिजू द्यायचं मसाल्यामध्ये तांदूळला. बघा आता छान मिक्स करून घेतो, बघू शकता तुम्ही. यामध्ये मी आता थोडा सांबार टाकला आहे आणि आता आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर मी तांदूळ घेतले होते, तर मी 3 ग्लास पाणी टाकलेलं आहे. आता याला थोडंसं होऊ द्यायचं आणि मग कुकरचं झाकण बंद करायचं. 2 शिट्ट्या होऊ द्यायच्या. 2 शिट्ट्यामध्ये शिजून जातात, जास्त होऊ द्यायच्या नाही, नाहीतर मग पूर्ण भाज्या मॅश होऊन जातात. तर आता मी कुकर साईडला केला आणि मी कढी बनवत आहे. आमच्याकडे मसाले भात केला की कढी परमनंट असतात, कढी पाहिजेच. तर मी थोडं तेल टाकलं आहे, थोडंसंच टाकलं. त्यामध्ये जिरे, मोहरी, कढीपत्ता असेल तर कढीपत्ता टाका, माझ्याकडे नव्हता. त्यामध्ये लसण आणि हिरव्या मिरच्या टाकून घेतल्या आणि त्यानंतर दही घेतली होती. दहीला मी मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 मिनटं फिरवून घेतलं छोट्या चम्मचभर बेसन टाकून, कारण की रईनी ऐटलं की ते फाटण्याची शक्यता असते, म्हणून मी मिक्सरमध्येच घुमवून घेते. आणि बघा पाणी टाकलं छान ग्लासभर, मीठ टाकलं, हळद टाकली आणि याला छान उकळी येऊ द्यायच्या. बघा दही आता एक घट्ट झालेला आहे, मस्त कढी बनली आपली. बघा आता माझा भात पण झालेला आहे, बघू शकता. गरम गरम आहे म्हणून थोडा तो थोडा गेलसर वाटते. सांबार टाकून घ्यायचा आणि 5 मिनटं मस्त थंड होऊ द्यायचा. मस्त मोकळा मोकळा मसाले भात तयार होतो महाराष्ट्रीयन. बघा माझा मसाले भात झालेला आहे आणि इकडे छान कढी पण झाली आहे. तर कसा वाटलं व्हिडिओ तुम्हाला? आवडल्यास लाईक करा.